हातातील बांगड्या मर्दानगीसाठी आहेत, त्यांना फिरू दिलं नाही, दौरा अर्धवट सोडावा लागलाय, ज्यांनी राडा केला त्यांना मराठवाड्यात काय झालं हे विचारावं, अशा शब्दात ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी टीका केली आहे. ठाण्यात झालेल्या राड्यावरून सुषमा अंधारेंनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
पृथ्वीचा आकार केवढा, ज्याच्या त्याच्या डोक्या एवढा. त्यामुळे ज्या बिचाऱ्यांची जेवढी बौद्धिक कुवत आहे त्या कुवतीनुसार त्यांनी केलं, एका कंट्रोल सिच्युएशनमध्ये केलं. आणि विशेष म्हणजे ज्या पद्धतीच्या कृती त्यांनी केल्या, मी मगाशी माझी विस्तृत भूमिका मांडली आहे त्याच्यावर, की स्वर्गीय मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या हातातही बांगड्याच होत्या आणि जेवढी म्हणून स्त्री शक्ती आहे त्या स्त्री शक्तीचा एका अर्थाने अवमान करण्याचा प्रयत्न.
ठाण्यातील कालच्या राड्यानंतर मुख्यमंत्र्यांनी रात्री उशिरा प्रतिक्रिया दिलेली आहे. काय म्हणालेत मुख्यमंत्री, आपण ऐकूयात.
देखिए, कोई भी नेता के सभा में आंदोलन करना, इसका समर्थन मैं करूंगा नहीं, लेकिन मैं इतना ही कहूंगा कि राज ठाकरे जी के सभा में, उनके दौरे में उबाठा के लोगों ने जो गलत आंदोलन किया था, उस एक्शन का ये रिएक्शन है. आनंद दिघे साहेबांची दाढीची धास्ती संपूर्ण महाराष्ट्राला होते, त्यांचाच चेला मी आहे. त्यामुळे या दाढीनेच त्यांची गाडी खड्ड्यात घातली ना, घातली ना.
त्यांनी मिमिक्री देखील केली तुमची.
हा मिमिक्री, आता त्यांना तेच काम आहे. बाळासाहेब असते तर तुम्हाला मी सांगतो, अशा प्रकारचं काम केलं असतं तर त्यांना जंगलात फोटोग्राफी करायला पाठवलं असतं.
ठाण्यामध्ये ही घटना घडलेली आहे. ठाण्यामध्ये गडकरी रंगायतन इथे ठाकरे गटाचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी उद्धव ठाकरे दाखल होताच मनसैनिकांनी राडा करायला सुरुवात केली. जोरदार घोषणाबाजी करत ठाकरेंच्या गाड्यांच्या ताफ्यावर त्यांनी शेण फेकलेलं आहे, बांगड्या फेकलेल्या आहेत आणि जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. उद्धव ठाकरेंच्या गाडीवर मनसैनिकांनी ठाण्यामध्ये हल्ला केलेला आहे. यावेळी या घटनेत गाडीच्या काचा देखील फोडण्यात आलेल्या आहेत. गाड्यांवरती नारळ देखील या मनसैनिकांनी फेकलेले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी देखील कारवाई करत तब्बल 20 पेक्षा अधिक जणांना ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे.